तर अ, मित्रांनो, मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत. हा, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आ, तुमका आता थांबशीत रे. ओके. तुमका आहे दिसत असतली बाजूक माझ्या. आईची तब्येत थोडी मध्ये मध्ये ना आ, खराब होत होती, म्हणून अ, मधला चेकअप करून आणया. तर कुडाळाक घेऊन गेलेलो, कारण परब डॉक्टर असत ना, त्यांच्याकडे ट्रीटमेंट चालू होती. आणि फायनली आईचे सगळे रिपोर्ट नॉर्मल असत, पण अ, थोडेसे म्हणजे ते गोळ्याची पावर वाढवायची होती, त्याच्यासाठी थोडं तिची अ, तब्येत डाऊन व्हायची. तर ती अ, ता सगळा करून आणलं. आता आता आम्ही चाललो घरावर. तर आई खुश कशा झाली? आई कशा खुश झालं तू सारं सांग. ऍडमिट करून घेऊक नाही म्हणून खुश झाली, होय ना? सांग ना मग. होय.
होय होय.
काय होय?
ऍडमिट आता काय चार चार दिवस करी आमका.
मग आता खुश होय ना?
आता नाही करू. हम्म.
आणि आता गोळ्या वेळेवर घ्यायचे. वेळ गोळ्या गोळ्या तर भेटतातच वेळेवर. मयूर इकडे का डिपार्टमेंट दिलेला आता. आणि अं, आता आहे जरा बरा वाटायला लागला, होय ना?
हम्म, होय.
हा, आता बाहेर राहायचा, मस्त खायचा प्यायचा, गोळी घ्यायचे. ओके. हा, तर आता आम्ही चाललो घराक. भेटूया आता घराकडे गेल्यावरती. घराकडे गेल्यावरती परत मयुरीक जेवण करूचा, होय ना? कुकर बिकर सकाळीच लावलेल्यान, कारण आमका जायचा होता सकाळीच, कारण तिकडे एवढी गर्दी होती ना, तुमका काय सांगू मंडळींनू. चला तर आता घराक जाऊया. बरोबर सिद्धू?
हो.
बरोबर. तर मंडळींनो, आता आम्ही पोचलो घराक. आज एक सकाळी नाश्ता बिष्टा काय करूक नव्हतो, कारण अं, काय टेस्ट वगैरे असली तर म्हटलं, म्हणून आज एक असं ना उचलून घेऊन यावं लागतं, कारण गाडी खाली लागतं ना, तर आज एक उचलून घेऊन यावं लागतं. हा, दमलो दमलो तू नाही दमलो.
जमलो बाबा. ये जाताना.
टायसू बघला, आई फिरायला बघला. टायसू बघला, ती बघ, ती बघ कोण येता, ती बघ तिकडनं येता बघला. तुका नाही ना, तुका नाही ना. ए ए टायसू.
जाताना ते नाही येताना.
हा, तर <clears throat> मंडळींनू, थंडी लागणार नाही तरी पण जरा त्या मित्राचं घर आहे ना, तिकडे आम्ही पार्टेक चाललो, कारण अं, काल एकाचा बड्डे होतो, पण अं, काल आम्ही काय करूक नाही पार्टी वगैरे. म्हटलं आज करूया, कारण आज सगळेजण अं, होते, तर अं, आज करूया असं ठरलं आमचं. दुपारपासून थोडं काम बी मी आता त्याच्यात बिझी होतं आहे. आणि अं, आता म्हटलं आपण जाता जाताना व्हिडिओ करूया. कशाक तर अं, तिकडे ना चिकन सिक्स्टी फाय वगैरे करूचा असो सा- ह्या चालू आहे, काय माहिती आहे, प्लॅनिंग चालू असा. तर अं, म्हटलं आता आपण ना चिकन सिक्स्टी फाय कसं करतात तर दाखवूया. आणि चिकन रस्सो असतलो, भाकऱ्यांचा काय माहिती नाही, भाकरे पण आम्ही बा- बाहेर सांगतो. बायको बघता रागान.
रागान कशाला बघू. छावा एन्जॉय
<laughs>
एन्जॉय.
सिक्स्टी फाय करायला येते का तुला पण?
हा.
कसं बनवतात सांग.
रेसिपी नाही सांगेल फक्त.
का कोण पण करेल म्हणून? सकाळी काय काय एक सकाळी आम्ही ना संध्याकाळी एक व्हिडिओ बनवलो. काय डायलॉग डायलॉग काय होता तो?
काय
मुंगळे इल्ले
याद नाही. मुंगळे साखरे साखर
साक साक साखरेक मुंगळे इल्ले.
साखरेक मुंगळे इल्लेले म्हणून ती तशी लागता.
अजून काहीतरी होता. असो
साखरेक मुंगळे इलेले दवा टाकलेली असं काहीतरी होतं.
हम्म चल असो. आम्ही आता चाललो पार्टीच्या ठिकाणी. भेटूया आपण आता डायरेक्ट पार्टीच्या ठिकाणी, कारण अंधार असा आणि गाडी चालवायची असा माका, तर आपण डायरेक्ट तिकडेच भेटूया. आणि आणि काय नाही, तिकडेच. मंडळींनो आम्ही आता पोचलो आहे आमची चूल. वाढदिवस वाढदिवस आलो काय गेलो तो? हा तो तिकडे वाढदिवस आलो तिकडे
घ्यायचा आणला का तो? डबल डबल.
हतरुणा घालता. कोणची साडी आणला? साडी कोणची साडी नाही पडदो.
बोल ना दादा.
टायसू तुका पार्टी कोणी बोलवलं ना?
हॅलो
चिकन सिक्स्टी फाय आणि काय काय मेनू होत रे?
दादा, अभिचा बाल बर्थडे करून गावलो ना जरा म्हटलं आज करूया.
काय रे चिकन सिक्स्टी फाय आणि
हो इलो हा. नाही नाही, गाडीवर होतो, गाडीवर होतो, सामान घेऊन पाठी बसलेलो नाही ते पोततं हे म्हणून मी पण उचलून गावलो. होय होय.
हे आग लावे आग लावे आग.
बरोबर बरोबर काम दिला.
ते माका रेसिपी दाखवा सिक्स्टी फायची.
असतो खरं.
आता सिक्स्टी फाय काय आला कशा काढत?
हम्म, बस.
हा, चल.
हा चल. ह्याच्यात काय काय टाकलेलं आता? कसला पीठ होता?
मंचुरियन.
मंचुरियनचा पीठ टाकलेला ह्याच्यात. आणि आता थोडंसं मसालो, म्हणजे आमका त्या पिठावर विश्वास नाही म्हणून थोडंसं आम्ही मसालो टाकलो त्याच्यात, बरोबर?
या घालूया.
एवढा लागताला आज लावून बघ, नाही तर जास्त तर पीठ लागत, थूक लावल्यासारखी वाटत नाही तर.
ए डिपो, मीठ टाक त्याच्या. गांडे. बस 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 बस, असता तू.
बस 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 आधी असता मध्ये नक्की असता, नाही तर अळणी लागते.
नाही नाही, नक्की.
हे रसो कडूचो आणि प्रमुख पाहुणे म्हणून आशू इलेलो. हा हे किती पार्ट्यांका बोलवलं तर येणार नाही हो.
ए डिपो, याच्यात जरा पाणी टाक ना.
आणि हे साहेब दोन साहेब असत पी आहेत, आशूचो पी आहे तो.
बाटली येतो ना हा होता.
कलेजा मरे उतूर.
हो कोंबड्या काळी जास्त मरे. <laughs>
कोंबड्या का वाजता आणि कोंबडी का वाजता.
थंड पाणी घाल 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 चल घाल.
थोडं काय.
बस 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 बस, पातळ त्याला.
कडे घाया कडे घाया का त्या टोपातच घालताला टोपातच.
पाणी येत ते.
होय, भात लावलेलो आदान ठेवलेला आदान.
चेक करून आणलं.
ए पाणी टाक थोडासा आणि पिठव माका वाटतं लागताला जरासा पीठ लाग टाका.
ए रुपये किती आहेत टोटल?
किती जण आहेत ते बघा रूम मध्ये रवतलेत का काय माहिती एवढे का खळ्यात बसवचे लागतले.
एक दोन
जेवण करी हे जेवण करी जेवण करी कोण कोण होत?
तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा बाहेर किती आहे?
हो का, ह्यो जेवणकारी ह्यो निमो.
अरे का बारा एक डझन झाले.
बाहेर सात आठ जण. हम्म एक डझन अंडी घाल उकडून दे सगळ्यांका एक एक. हे थोडासा पीठ टाक आणि नंतर शाक ठेवून दे नंतरच्या पार्ट्याक.
काय काय काढून ठेवतो.
आठ आठ केजी तांदूळ आठ केजी.
टोपातच घे, टोपातच घे त्याच्यामध्ये. ओके, धूप घे तू.
काय वाटते बघ.
टाक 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 टाक.
नाही तो बरोबर.
बस. कोक
पाणी म्हणा.
वायचं पाणी टाक.
बस ना.
हम्म आणि ते सलाड बनवचा चालला काम.
माझ्या तर घे याच्यात ना.
सलाड बनवतात
ह्या दुधला ना.
होय होय, सगळं फोन ठेवलं ना.
सगळा धुतला नाहीतर नंतर झाल्याच्या नंतर धुवून खावा.
तेल घातलं काय कोणीतरी? तेल घातलं वाटतं.
हम्म हम्म तर भातात थोडासा तेल घातल्यावर भात सुटसुटीत होता, हे लक्षात ठेव, समजला ना?
तेल. काय?
अरे घरातले कामं करूची लागतात. ह्याच्यात थोडासा तेल टाकलंस ना काय आपण जिरा राईस करू शकतो त्याचो, हे लक्षात ठेव.
मी करतो. ए, अभि एक बाटली बघ ना पाणी आण.
अरे काय केलं नाही बाटली.
हे जास्त होती ना हो, याचा धड नाही बाबा काय. बस बस बस.
ते आहे आहे दिसत होती बाटली.
कोणाचा काय ते तडे फाटक्यात पाय बघ, तडे काय करतात ते बघ.
अरे बाबा हे बघ काम लाव बरोबर
केक पण आणलेलो आहे बघा केक, आणि तिकडे सेटअप केलेलो आहे ह्याच्यासाठी, केक कापूसाठी. हो बघा टेबल बिबल लावून. हा लाव घेता तुमका, माझ्याकडे द्या नाही तर.
स्टार्ट बस ना.
हा ओके ओके दे. चिकन मॅरिनेट करून झाला. इकडे कांदो मी कापले, कांदो टोमॅटो मी कापून टाकले, या बाकीचा आशू कापतलो. आणि इकडे केक आणलेला आहे अभि. इकडे कसं डेकोरेशन केलेलं आता बघा मस्त आहे. जुनी खुर्ची हा, टेबल जुना, बड्डे फक्त नवीन वर्षातलो. हा, खाया बड्डे बॉय खाया. पावडर लाव, पावडर लाव गेलो की काय?
बर्थडे बॉय गायब झालाय. पावडर लावता बर्थडे
नाही लाव.
कपडे घालतोय दाखवतोय, कपडे घालतोय
खाया तो
लाव.
दाखवतोय बाहेर.
कपडे घालता खरोखर
कपडे घेऊन येतो हा.
काय मग.
मग भारी मग.
हा असं आहे.
लायटर आणू
तुमची नाही ना.
पण टॉप पॅन्ट नाही
लायटर आपल्याला.
कोण हाफ पॅन्ट मी काय वाचतोय.
तू नको.
घेऊन ठेव.
अरे जन्माक नागडो इलय
आणि आता वाढदिवस नाही आता
थांब थांब.
तर पॅन्टीचा काय घेऊन बसला?
ती चाची कर.
ते बड्डे बॉय, बड्डे बॉय खया काय करता?
मेकअप करतात.
कपडे घालतोय बर्थडे बॉय.
काजी बिजूचो डीग लायत तडे अंधारात.
ए रामा, जरा कोथिंबीर का धुवून दे ना.
अश्वादाच काल
काय फालतू गिरी या?
अश्वादाच काल बोललो.
काय तो काय तो
होय ना अश्वादा, काल बोललं की नाही मला? काय तर नंतर सांगतोय.
तुका होया आता खा, बघित राहू नको त्याच्या.
ह्या ह्या काय बोलायचं?
चेरीचा हात
हे होय, मला कपडे बदलून इलो, मला नवीन शर्ट बिर्ट घालून इलो.
अभी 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 नहीं तो कभी नहीं.
हा.
हो हो हो, बागो हा.
हे हे, सगळ्यांनी यावा आधी.
ए टिपू ये ना जरा.
लाइटर या बघ.
दोन मिनिटं हात वाळून झालो.
हे यावा, हे यावा.
फोटो काढणार
फोटो काढणारे नाहीत सगळे, सगळे व्हिडिओग्राफर फोटोग्राफर सगळे बोलवलेले नाही.
काढ ना तू.
केक कापू गेलो काय?
आ,
अरे काढ बघ.
हात वाळून झालो.
आ.
गोंधळ होतो, भय होता ना.
मग वाढतं.
माझे माझे किती द्यायचे? एकशे पासष्ट. हे चला, हे बड्डे घ्यावा जरा. शेजाऱ्या बाजारांका सांगलाच नाही रे. हय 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 सांग.
फ्लॅश चालू नको आता असं नाही, फ्लॅश नको.
हो बघ विचार.
फ्लॅश बरोबर येतो बघ.
इस्माईल.
हात कापतो तुला. स्माईल.
हात नाही कापत होता.
हा.
हे भाऊ भाऊ भांडतच असतात.
म्हणजे कोणाच्या तरी बरोबर आहे.
नको.
मान वाकडे.
हे हे खाली धडे पाय बी देशात तर सगळ्याचं नाट मोडून टाकशात.
दाढी बिडी सरळ करता.
हा हय तो हय तो फोटो बघितल्याने काय वाटतं खय काढला, खायच्या हॉटेलात होता, खायच्या हॉटेलात होता असं वाटतं. त्यांका काय माहिती आमचा फाईव्ह स्टार हॉटेल आहे बघा, आमचा फाईव्ह स्टार हॉटेल आहे.
एक नंबर.
हे बघा आमचे बोर्ड बिर्ड बघा आमचे, बघा बघा फाईव्ह स्टार हॉटेलात सुद्धा असे बोर्ड नसतात बघा. हे बघा हम्म. कसे ला- गा- गावतीत तसे शेडे घालतात.
आज ऐकतच नाही, आज लावतं लगेच दिवाळी तेवढे.
चल हे बाज ए अरे पाय देशात हा, काकडे बिकडे तोडून टाकशात. ए ए, का- काप नाही तर मी वरच्या काढून खातले आता हे.
काप
तुमका मारा देत येऊन देत नाही तर नको.
केला ते काय येऊन दे.
हम्म, म्हणा रे म्हणा म्हणा.
ए, टिपू का?
कापून तरी.
कापून तरी.
हय त्याची मान कापशी.
कापतानाच उडवणार
तेवढाच राहला.
हम्म?
साहेबांकडे दाखव. हे कापतानाच उडवणार.
नाही नाही, साहेब, आम्ही साहेब आज अडल.
साहेब.
हे राखलाय कापतानाच उडवणार.
हा काय?
चला हे चला चला.
चला, चला, उडव.
ए टिपू येता तू.
उडवतो
पटापट केक. सगळे.
आधी म्हणा.
ए ए आपण दे. एका व्हिडिओ कॉल कर.
कोणा मला गर्लफ्रेंडला, हे गर्लफ्रेंडला व्हिडिओ कॉल कर.
कर कर कर. नाही, व्हिडिओ कॉल कर.
दे, दे, आपल्या.
केक कापल्यानंतर करतो.
नाही नाही, आता कर समजा पण नाही करत ते ब
काय ना समजतं नाही.
शिमेला जग दुनियाक सांगितलं मला काहीतरी दुसरीकडे काय असत आणि परत तामोडात. <laughs>
चला ए सुरू.
चला,
हॅपी
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. ए बाबा, आता हातात घेऊन काय करतो? Happy birthday to you.
नाही नाही, ही बारूद ही बारूद पडतली बुजू, ही बारूद पडतली.
खूप खूप ए खूप मोठो, खूप मोठो समजला ना?
खूप मोठं हो पण पीस येत नाही.
उंचीन का वाटत नाही माका आता.
ए एक एक बघा, एक एक फोटो काढ बघा.
काढतो तरी.
असले
काढला
मोबाईल बंट्याचो तो विवो आयफोन घे.
आयफोन नाही ऐकलंय मी, आयफोन इकलंय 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 इकलंय.
या ना वायफाय नाही.
<laughs> अरे वा, त्याच्यात ओरिजिनल आहे त्याले. तो एकच केक चालवा, नाही तर प्रत्येक जण एक एक भेस चालवला असता केक सरतोलो.
ए थांब थांब, चला
आमका नाद नको. ए टायसू, तुका चिरडले नाही काय?
रे.
तो बसला खाली आहे.
चला आता आम्ही मी पण केक खातोय. अ, थांब.
मीच मीच बरोबर.
दे, हाय दे, हाय दे, हाय दे, हाय दे, हाय दे, हाय दे,
हात हात करता हात
कॅमेरा घे.
हाय दे, हाय दे, हाय दे, हाय दे, हाय दे, हाय दे,
हात करता होता.
अरे बघा.
हाय दे. फोटो काढा.
तो आ करता आ करता तो.
खाना, अरे खाना, अरे खाना.
ए, आशू, ए आशू, हो पाठी
हो
अरे
उडून घेता नाही ठेवल्या
धरे हे धरे हे इथला फोटो काढ.
त्याच्यावर खाली.
ए भेंडी
हम्म
हा चला.
सगळ्यांका उभे कर पाठी आणि फोटो काढणार.
हा?
एक फोटो काढ, एक फोटो काढा.
अरे
हा थांबा, भरवतोय अभि
हे बघा, इकडे बघा.
इले हा.
आधी.
पिंट्या,
ए काय नाही भरू नको. ए सगळ्यांना उभे राहू.
ते भरवते ते.
हा, उभे राहा. नाही रावा.
माझा मोबाईल घे आणि एक फोटो काढ आणि कॅप्शन मध्ये
आधी खा.
ए
लिहू,
बघ ए, तो पाठचो कोण दिसत नाही.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बघा इकडे.
नक्की काढता ना?
क्लिक करताना सांग, तोंड हलवतोय तर बंद करते.
मग मी पण माझं पण एक फोटो घेईन.
अभि आवाज आधीच धर ना.
आता माझ्याकडे कॅमेरा माझ्या
हम्म हम्म
ते याच्यातली बारूद खाया.
मारूत नाही, भेटलाच नाही आता.
ए, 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 ह्या साईडीक घ्या कोणतरी.
आशवाडे
ए या साईड पेटलाच नाही.
त्या साईडीक वजन लय झाला.
ए टिकू पाहिजे ना एका फोटो
एका फोटो घे.
ए लाईटेर का ह्याच्या रात धरू.
ह्याच्यावर काढता.
काय करता बाबा सोन्या?
व्हिडिओ बंद करून सांग.
हा, म्हणून एका मॉलमध्ये नाही ना.
बरं, बरं केलं.
ए माझा नंबर
हा बी काटो.
चला, कढई ठेवून झाली आता.
थोडे खातो ना बरोबर घे.
आता सोडून घेतलं ना, तेल टाक नाही ते आधी, नाही तर कढई जळान जायत आणि मग परत आणि दुसरी कोणती तरी
हम्म, सोड. थांब, तिकडे टाका ते.
तेल होतं म्हणताय.
आणतलं.
आज गेला सरळ वर.
हे तेल आणूक नाही अजून.
नाही नाही घेऊन जा घेऊन जा.
किती आणलं? एक लिटर
जाऊ जाऊ कडे बदल.
तुका तुका येता मागाची
मी आता मेला नाही.
तेल.
श्रीकव येता.
हा माझ्या खोली येता, खोली येता ती.
ए ए टिपू ए टिपू, तो जाता का जिरा
खोली येता कोणाच
ते कसे फुंकतात ते.
सांगतो.
चांगलं रे का?
हे जिरा सांगा, जिरा सांगा, जिरा होया.
अजिबात राखत राहू नको.
तेल टाक व्हायचा लागताला सगळा. कढई मोठी आणलास.
दुर्वा ए जिरा सांगला ना.
काय करायचं माहिती खुर्ची तेवढा फक्त सोडून जागे एका साईडीत पडतो इश्क
ए डिपो
एवढाच? अरे भरून ठेव गाव त्याला काय हा कर.
इश्क कंजूस हा कंजूस.
हो आधी ऐका ना ना. तापला तापला सोड.
काय रे हया करून चिकन करून घेऊ.
घे घे फोडणीक देऊ घे.
टोप काय तो ते टोप बघ ना सुरू.
आमका नाही माहिती, आम्ही काय कॅटरस वाले हो काय? आम्ही फक्त खाणार आहे,
थांबा थांबा.
नाही एकदम मीडियम.
आम्ही खावपी कलाकार. हे हो, हो, ते आपल्याच भात भाजून घेता. थांब रे का
आग आग जास्त भेटू नका, तेल भेटू.
योगले कधी बॅटरी घेऊन जा ना या बघ ना लाकडा बघ.
लाकडा
थांबा एक मिनिट हा, काम करतोय.
काळीच सोडा मस्त या,
सोडलंय.
काळीच फुटताला मग बाजूक राहू.
परत रमणार तो टोप इकडं होतो होता.
धंद्याक लावशी. अरे रे थांब बघते आधी मी खाऊन खाऊन बघू शिजला का बघू काय, नाही तर कच्चा खाऊचा.
हं? बघ ना काही नाही शिजला का भाऊ आहे.
हम्म जरासा मीठ टाकू काय काय बघ जरा.
टिपू
भात चांगला
हे थांब थांब आधी सोडूच्या आधी सांग मीठ टाकू काय ना जरासा. हम्म बरोबर हा.
नाही मोठी लाकडं.
हम्म चल मग सोड.
शिरपुट किती आणलं ते?
ते भाजले ना
शिरपुटाच
भजन सगळा पेटला एकदम.
असे लोक आपण.
हम्म
काय दिले काढून तुला?
मॅच पडला म्हणून सांगतो.
भावा काही खाऊ गो काहीच माका.
दियालोय मी.
हम्म मस्त रे
ए मंदा सोडून बोल.
लाजवाब. हम्म काय माहिती.
हा
सोडून
तुला इथल्या इथल्या
बोल. हे का काय झालं ते?
तर आता जरा मदत करतो बघ लावू कसा खायचा. काय जरा कामा करूया, सलाड करूचा.
ए तो थंड टाक.
कसली सरसरीत मजा येते ती बघा, कसली सरसरीत मजा येते ती बघा, कसली सरसरीत मजा येते बघा. हे दाखव येतं जरा, उचल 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 सरसरीत.
हा बेस्ट Best best.
एवढ्यात लगेच गरम झाला. वा वा वा.
बस ना.
हम्म बरोबर बरोबर.